नमस्कार, मी गिराम अश्विनी आपल्या शब्दवल्ली आम्हां सोयरे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर आज याच शुभमुहूर्तावर आपण शब्दवल्ली आम्हां सोयरे या चॅनलवर एक नवीन उपक्रम चालू करत आहोत. तर या उपक्रमाबद्दल थोडी थोडक्यात सांगायचं झालं तर हा उपक्रम कशाच्या बाबतीत आहे, तर आपलं जे शब्दवल्ली आम्हां सोयरे हे चॅनल आहे तर ते एक काव्यमंच किंवा तुम्हाला मला आपल्या प्रत्येकच कलाकाराला ज्यांना की शब्दांच्या वेलीमध्ये रमणारे ते सारे शब्दवल्ली आम्हा सगळे सोयरे, म्हणजेच ज्या सगळ्यांना शब्दांचं वेड आहे, ज्या सगळ्यांना कवितेचं वेड आहे, काव्याचं वेड आहे, त्या सगळ्यांच्यासाठी एक हक्काचा मंच म्हणजेच एक हक्काचं व्यासपीठ म्हणजेच शब्दवल्ली आम्हां सोयरे हे चॅनल आहे. तर याच माध्यमातून आपण एक नवीन उपक्रम चालू करतोय, तो म्हणजे आपल्याला परंपरागत जे एक महाकाव्य आपल्याला लाभलेलं आहे, जे आपल्या संत तुकारामांनी तुकारामांची गाथा लिहून ठेवली, एवढे शेकडो अभंग लिहून ठेवले, ज्या जनाबाईंनी एवढ्या छान जात्यावरील ओव्या लिहून ठेवल्या, बहिणाबाईंच्या ओव्या आहेत, जनाबाईंच्या ओव्या आहेत, तर जात्यावरच्या ओव्या झाल्या, भुलई गीते, जे हे सगळे काव्याचेच प्रकार आहेत जे आपल्याला परंपरागत लाभलेला हा वारसा जो आहे तो पुढच्या पिढीकडे नेण्यासाठी हा आजचा आपला उपक्रम आहे. तर या उपक्रमांतर्गत तुम्ही तुमच्या जवळपास कोणीही असेल, म्हणजे तुमची आजी असेल, आई असेल, मामी असेल किंवा वडील असतील, आजोबा असतील, शेजारचे काका असतील, अशा कुणीही ज्यांना की किंवा तुम्ही स्वतः असेल असाल की ज्यांना अभ abhang, कविता किंवा भूपाळी, ज्यांना गौळण किंवा जात्यावरच्या ओव्या या सगळ्या गोष्टीमध्ये जे की आपलं परंपरागत जे काव्य आहे आपलं, की जे आपलं अस्सल महाराष्ट्राचं काव्य आहे, ज्या आपल्या पूर्वजांकडून आपल्याकडं म्हणजे एक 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 आपल्या पिढीकडे पुढे पुढे जात आलेलं जे काव्य आहे, तर या सगळ्यामधून तुम्हाला जर छंद असेल किंवा तुमच्या आपली एखादी आजी असते किंवा आपली एखादी काकू असते जिला खूप छान अभंग येत असतो, जो की कुणालाच येत नसतो, किंवा आपण एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटतं की अरे हे डॉक्युमेंटेड राहिलं पाहिजे, आणि हे डॉक्युमेंटेड ठेवण्यासाठीच म्हणून आपण हा उपक्रम चालू करत आहोत. कारण की हा आपला जो पिढीजात जो वारसा आहे तो आपल्या पुढच्या पिढीला पोहोचवण्याचं काम कुठं ना कुठं आपलं आहे. आणि आज काळाच्या ओघामध्ये भुलई आपण करत नाहीत, नागपंचमीच्या वेळेस वगैरे भुलई असतात गावाकडं, पण त्याला आमच्या पिढीतल्या मुली आता जात नाहीत, त्यामुळे ते पाठ होण्याचं, ते गाणे आम्हाला येण्याचं कारणच उरत नाही. पण आपण जर ते मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये जर आपण ते डॉक्युमेंट करून ठेवलं तर कदाचित आपल्या पुढच्या पिढीला हे कळेल की आपल्या मागच्या पिढ्यांनी काय करून ठेवले किंवा किती त्यावेळेला काव्य म्हणजे काय होतं किंवा या गोष्टी त्यांना कळतील. आणि त्यासोबतच आजच्या पिढीला देखील म्हणजे आमच्या पिढीला देखील या गोष्टी कुठे ना कुठे माहिती होतील आणि या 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 माध्यमातून आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचा एक थोडासा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि तुमच्या सगळ्यांचा याला प्रतिसाद मिळेल हीच आशा आहे. तर तुम्ही काय करायचं आहे तर तुमच्या म्हणजे कोणा कोणाचाही रिलेटिव्समध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा तुम्ही स्वतः जर छंद असेल तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा तर त्या कोणाचाही अभंग, भुलई गीते, भजन, भुलई सॉरी आरत्या, ज्या आपल्याकडे एकाच देवाच्या दहा दहा आरत्या असतात पण ते बऱ्याच लोकांना माहीत नसतं. ते कुणीतरी एकच व्यक्ती असतं, गावातून एखादी व्यक्ती असते जिला खूप भुलईची गा गाणे येत असतात, जिला खूप आरत्या येत असतात, त्यांना जात्यावरच्या ओव्या येत असतात, जे हे बुडत चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं ते आपण कुठेतरी डॉक्युमेंटेड राहिलं पाहिजे. कारण आमच्याकडे एक एक छोटासा किस्सा सांगायचा, मला हा उपक्रम मनामध्ये का आला याच्यामागे एक छोटासा किस्सा सांगायचा झाला तर आमच्याकडे एक आजी होत्या आणि त्या जात्यावरच्या जात्यावर दळत असताना त्या जात्यावरच्या ओव्या म्हणायच्या आणि आता त्या आजी नाही आहेत. आणि मला मध्ये असंच झालं की जात्यावरच्या ओव्या कुणाला येतात, मी बऱ्याच जणांना विचारलं तर जात्यावरच्या ओव्या आता कुणालाही येत नाहीत. तर मग आपल्या खेड्यापाड्यामध्ये कसं असतं, पन्नास असं म्हणतात पन्नास कोसाला भाषा बदलत जाते, तसं लहेजा बदलत जातो आणि त्यामुळे आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, वेगवेगळ्या भागातून, आपल्या फक्त महाराष्ट्रातूनच एवढ्या छान मला आशा आहे की खूप छान प्रतिसाद मिळेल आणि खूप छान वेगवेगळ्या प्रकारचं टॅलेंट आहे आपल्याकडं आणि आपला हा आपली ही परंपरा आहे, आपला हा सांस्कृतिक वारसा आहे. तर तुम्ही तुमचा या या प्रकारातील कुठलाही कविता म्हणजेच काव्याचा प्रकार, अभंग, भजन, भुलई, आरत्या यापैकी कुठलाही काव्याचा प्रकार त्याचा व्हिडिओ तुम्ही करायचा आहे आणि तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही तुमच्यासोबत सादर करू. म्हणजेच तो तुम्हाला आयुष्यभरासाठी, तुम्हाला आणि आम्हाला, आपल्या सगळ्यांनाच तो पाहायला मिळेल. त्यांची एक आठवण म्हणून, त्यांचा एक संग्रह म्हणून आणि आपल्यासाठी एक आपली आपला पारंपरिक ठेवा आपल्याकडे एक संग्रहित होऊन राहील आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. तर त्यासाठी मोबाईल नंबर स्क्रीनवर देत आहे, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी सतरा एकतीस या WhatsApp नंबरवर तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवू शकता आणि तुमच्या व्हिडिओसोबतच ज्यांनी हा तुम ज्यांचा व्हिडिओ आहे, त्यां ज्यांनी ही कला सादर केली आहे त्यांचं नाव, त्यासोबतच त्यांच्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि तालुक्याचं नाव असं सगळंच तुम्ही सोबत पाठवायचं आहे. आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या WhatsApp नंबरवर संपर्क साधा साधू शकता आणि तुमच्या सगळ्यांकडून भरभरून प्रतिसाद मिळेल हीच अपेक्षा. आणि कुठेतरी आपण एक संस्कृती पुढे घेऊन जाण्याचं एक अगदीच किंचित असं काम करतोय असं म्हणू शकतो. तर धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्व महिलांना ज्या घर बांधून ठेवण्याचं काम करतात किंवा ज्या खूप कर्तृत्ववान आज विविध क्षेत्रामध्ये काम करतात आणि त्यासोबतच त्या घर सांभाळून ठेवतात, मग ते शेतात काम करणं असो किंवा मग ते तुम्ही पायलट रॅकेट उडवणं देखील असो, तर त्या सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.